जागतिक मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई म्हणून जग आहे. आईचे आशीर्वाद आणि कृपा नेहमी त्यांची छाया आपल्या पाठीशी राहते. त्यांची माया ममता आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपल्याला एक शक्ती आपोआप येत असते. कुठल्याही अडचणीला न घाबरता, कुठल्याही अन्यायाला न घाबरता न्यायासाठी लढत राहणे. अनेक लोक आज जागतिक मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतात. त्यांना एक विनंती, आजच्या दिवशी म्हणून नाही, नेहमी त्याच धोरण, तेच श्रद्धा, तेच प्रेमळ माया. आई या शब्दाला कधीच विसरू नका. आपण कितीही गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, आईला एक भाकरी द्यायला कुठलीही अडचण येणार नाही एवढे लक्षात घ्या. शेवटपर्यंत त्यांना सांभाळा, कारण तुम्हाला जन्म देऊन त्यांनी जग दाखवले म्हणून आज तुम्ही जगामध्ये आहात हे विसरू नका. त्यामुळे त्यांना शेवटपर्यंत बघा एवढीच कळकळीची विनंती प्रत्येकाला. कितीही अडचण येऊ दे, त्यांच्यासाठी किती लागतंय एवढं तरी विचार करा. त्यांनी आहेत म्हणून आपण आहोत एवढा विचार करा. फक्त Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.